येत्या चौदा एप्रिलला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जाफराबाद येथे मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्यानिमित्त जाफराबाद पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय इंगळे साहेब यांनी समाज बांधवांना बोलावून एका बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत समाज बांधवांच्या समस्या व या जयंतीनिमित्त त्यांचे काय म्हणणं आहे या ठाणेदार साहेबांनी त्यांच्या नोंदी घेत ही जयंती उत्साहात पण शांततेत कशी साजरी होईल यावर या बैठकीत सखोल चर्चा करण्यात आली. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. या बैठकीला लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे, सहसंपादक विजयकुमार खरात, तसेच पोलीस कर्मचारी वैद्य व पठाडे साहेब यांची उपस्थिती होती.
पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी जाफराबाद शहरात नाही, पूर्ण जगात साजरी होत असते आणि आपण इथे एक भाग म्हणून आपल्या शहरामध्ये आपण साजरी करणार आहोत. जयंती नेहमीप्रमाणे साजरी दरवर्षी बा चौदा तारखेला साजरी करतो. चौदा तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपण साजरी करतो, प्रत्येक गावागावामध्ये साजरी करतो. परंतु यामध्ये आता दिवसेंदिवस असं पाहत चाललो आपण की जयंती साजरी करण्याची पद्धत, जयंती साजरी करण्याची जी नियम आहे किंवा जयंती साजरी कशा पद्धती, हे थोडंसं कुठे नवीन पिढी जी आहे, नवीन पिढीचं थोडंसं वेगळ्या वळण त्यामध्ये दिसून येतं. बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलं आहे ज्ञान, त्यानुसार आपण आपली जयंती साजरी केली पाहिजे पाहिजे. बाबासाहेबांना आपल्याला संविधान दिलं, संविधानाच्या संविधानापेक्षा काही मोठं आहे नाही या देशामध्ये. कायदेही त्या संविधानाच्या पेक्षा सर्व खाली जेवढे कायदे आहे ते संविधानापेक्षा काहीच मोठं नाही, कोणतंच मोठं नाही. म्हणून आजकाल प्रत्येक माणूस, प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना, प्रत्येक जाती त्या संविधानाला मानतात. म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि संविधानामध्ये सांगितलेले नियम, कायद्याचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. कायदासुद्धा बाबासाहेबांनी दिला, कायद्याचं पालनसुद्धा करणं आपलं कर्तव्य आहे. जर कायद्याचं आपण पालन करणार नाही तर बाबासाहेबांच्या विचाराला आपण कुठेतरी त्याच्या विचारावर आपण चालत नाही, असंही त्याच्यात दिसून येतं. काही मेळावा आहे कुठला आहे त्यावर हे एफ एस टी पथक पोलिसाचं नाही, यामध्ये निवडणूक आयोगाचे अधिकारी, पोलिसांचे दोन अधिकारी आणि इतर सर्व त्यामध्ये एक पथक आहे पाच लोकांचं, ते पथक प्रत्येक मिरवणुकीवर, सभावर, मेळाव्यावर लक्ष ठेवतं.
आज आपण जाफराबादमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगानं मिटिंगचं आयोजन केलं आहे, तर आपल्याला काय अपेक्षित आहे?
अ, येणाऱ्या चौदा तारखेला परमपूजनीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण जाफराबाद शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज सर्व समाज बांधवांची, मंडळाचे पदाधिकारी, समाजातील प्रतिष्ठित सर्व नागरिक यांची आपण जाफराबाद पोलीस स्टेशनला एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये ज्या प्रतिष्ठित नागरिक आहे, मंडळाचे पदाधिकारी आहेत, यांनी ज्या सूचना दिल्या त्यानुसार अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने त्याची पूर्तता करण्याची तजवीज ठेवलेली आहे. या ठिकाणचं वातावरण समाजाचं आणि पोलिसाचं हे एक एकदम गावातलं वातावरण वार वातावरण आणि एकंदरीत परिस्थिती एकदम सामाजिक एकोपा आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात आम्ही जयंती साजरी करणार आहोत आणि बंदोबस्त, योग्य तो बंदोबस्त या ठिकाणी आपण लावण्यात येणार आहे. कुठलीही अडचण नाही. अ, आणि त्यांना स्पष्ट सांगलं की प्रशासन या प्रोसेशनच्या दरम्यान कुठल्याही प्रकारे लाईन जाणार नाही. रोडवरचे खड्डे आहेत ते बुजवले जाईल. ज्या ज्या प्रोसेशन मार्गावर ज्या काही अजून सुविधा करणं अपेक्षित आहे त्या सुविधा करण्यासंबंधाने नगरपंचायत आहे, नंतर एम एस सी बी आहे, यांना आम्ही त्यांच्या संपर्कात असून त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
जाफराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय इंगळे साहेब यांनी बौद्ध बांधवांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जे पदाधिकारी आहेत त्यांची एक इथं छोटेखानी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी थोडंसं सूचना दिल्या आणि आता यावेळेस आचारसंहिता आहे, निवडणूक लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने पूर्ण महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक असताना आचारसंहितेचा काटेकोरपणाने पालन करण्यात येईल असं साहेबांनी त्यांच्या भाषणात आश्वासन दिलं. तसेच आमच्या मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आणि मी स्वतःही काही साहेबांना सूचना केल्या किंवा सालाबादप्रमाणे जी रुटीन आहे त्या रुटीननं आमची जी मिरवणूक ती जाईल आणि शांततेत आमचा कार्यक्रम पार पडेल आणि ठरलेल्या वेळेत आम्ही विसर्जन आणि ठरलेल्या टायमात आम्ही विसर्जन करू. तसेच आमच्या मिरवणुकीमध्ये पोलीस प्रशासनानं शंभर टक्के सहकार्य करावं, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू.